Jath शहरातील काँग्रेसच्या दोन नेत्यांनी भाजप खासदार संजयकाका पाटील यांना पाठिंबा देताच अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनीही जत शहरात जोरदार फिल्डिंग लावत काँग्रेससह राष्ट्रवादी व भाजपमधील तब्बल 31 नगरसेवक सोबत घेत काकांनी महाविकास आघाडीला जोरदार धक्का दिला आहे. गुरुवारी या 31 नगरसेवकांनी एकत्रित येत पत्रकार परिषद घेऊन आम्ही विशाल पाटील यांच्या पाठीशी असल्याचे जाहीर केले. यामुळे जत शहरात विशाल पाटील यांची ताकद वाढल्याने राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. सांगली लोकसभेसाठी नेहमीच निर्णायक ठरणाऱ्या जत विधानसभा मतदारसंघातील राजकीय हालचाली वाढल्या आहेत. पहिल्या टप्प्यात खासदार संजय काकांनी जोर लावला होता, परंतु विशाल पाटील यांची बंडखोरी फायनल झाल्यानंतर पुन्हा तालुक्यातील आणि शहरातील वातावरणात मोठा बदल होताना दिसत आहे. परवाच आमदार विक्रम सावंत यांचे कट्टर समर्थक युवराज निकम व नगरसेवक राज यादव, जिल्हा बँकेचे संचालक सरदार यांनी खासदार संजय काका पाटील यांना पाठिंबा दिला होता. तर गुरुवारी शहरातील आजी माजी 31 नगरसेवकांनी आम्ही अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा देत असल्याचे संयुक्त पत्रकार बैठक घेऊन सांगितले. पाठिंबा देणारे नगरसेवक विशाल पाटील यांना पाठिंबा देणाऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या नगरसेवकांचा समावेश आहे. यात नगर अध्यक्ष सौ शुभांगी बन्नेनवर, सुजयनाना शिंदे, स्वप्नील शिंदे, नगरसेवक सौ गायत्री देवी शिंदे, सौ वनिता साळे, सौ भारती जाधव, सौ शारदा कुंभार, सौ बाळाबाई मळगे, जयश्री मोटे, सौ अश्विनी माळी, सौ मंदाकिनी बेळुंकी, सौ माया साळे, सौ संगीता माळी, श्री श्रीदेवी सगरे, नीलाबाई कोळी, परशुराम मोरे, भूपेंद्र कांबळे, गौतम ऐवळे, मुन्ना पखाली, निलेश बामणे, इराणा निडोनी, महादेव कोळी, मिथुन भिसे, इम्रान गौंडी, साहेबराव कोळी, नामदेव काळे, हनुमंत कोळी, गिरमल कांबळे या नगरसेवकांनी पाठिंबा दिला आहे. Bureau report, MJTV news, Jath.